लागलेली. भक्त कुठे बी असो, पण त्या ब्रह्मांड नायकाला एकदा त्याची काळजी लागली ना, तो ब्रह्मांड नायक त्याला पाहत फिरतो. बडोद्याचे आळवणी बुवा होते, त्यांची मनापासून एक इच्छा होती की जगन्नाथपुरीला जावं आणि जगन्नाथपुरीचं दर्शन घ्यावं. ते आपल्या आश्रमात आपल्या शिष्यांना सांगायचे की आपल्याला भगवंताचं बोलवणं आलं पाहिजे, आपण तिथपर्यंत वाट नाही पाहिली पाहिजे, आपण त्या भगवंतापर्यंत पोहोचलं पाहिजे. पण त्यांच्या मनामध्ये इच्छा होती की मी कधी जगन्नाथपुरीला पोहोचेल. मनामधली इच्छा आता स्वामींना पूर्ण करून घ्यायची होती, स्वामींना आळवणी बाबांना भेटायची होती. या ब्रह्मांड नायकाची लीला फार वेगळी आहे. त्याला जर एखाद्या भक्ताला भेटायचं असतं ना, तो काय लीला करेल हे सांगता येत नाही. आळवणी बाबा सकाळची वेळ होती, बडोद्यामध्ये बसलेले होते आपल्या आश्रमामध्ये आणि आपल्या चार शिष्यांना बोलू लागले, आपण जगन्नाथपुरीला जायला पाहिजे. चारी शिष्य तयार झाले आणि बाबांनी जगन्नाथपुरीला जायची तयारी केली. जगन्नाथपुरीची यात्रा सुरू झालेली होती आणि बाबांच्या मनामध्ये आस्था निर्माण झालेली होती की मी या जगन्नाथपुरीला केव्हा येऊन पोहोचेल. जगन्नाथपुरीला ते आपली यात्रा त्यांची पायी पायी सुरू झालेली होती. दिवसामागून दिवस चाललेले होते. काही ठिकाणी जेवणाची सोय व्हायची, काही ठिकाणी नाही व्हायची. पण मनामध्ये ओढ असती ना, माणसाला जेवणात येऊन पडत नाही. पण त्या ब्रह्मांड नायकापर्यंत आपण केव्हा पोहोचू ही मनामध्ये त्याची इच्छा प्रबळ असते ना, तो तिथं जाण्यासाठी उत्सुक असतो. मनामध्ये काळजी त्याला तिथपर्यंत जाऊन पोहोचवण्याची. दिवसामागून दिवस चालले आणि काही दिवस चालत असताना ते जगन्नाथपुरीच्या हद्दपर्यंत येऊन पोहोचले होते. आणि त्यामध्ये आळवणी बाबांची तब्येत खराब झालेली होती. तब्येत जास्त खराब होऊ लागली. शिष्यांनी त्यांना सांगितलं, बाबा आपण थोडं थांबावं, नंतर जगन्नाथपुरीला जावं दर्शन करायला, तुमची आता तब्येत जास्तच खालावत चाललेली आहे. आळवणी बाबांनी होकारार्थी मान हलवली आणि एक जवळच असे आश्रम होतं, त्या आश्रमामध्ये चारी शिष्य बाबा तिथं राहू लागले. बाबांच्या मागं या चारही शिष्यांची तब्येत खराब होऊ लागली. आता बाबांची दिवसांमागे दिवस खराब होऊ लागली तब्येत आणि शिष्यांची तब्येत खराब होऊ लागली. कोणाला कोणाकडे लक्ष देता येत नव्हतं. शिष्य आपल्या गुरुकडे बघत असायचे आणि मनामध्ये विचार करायचे की माझ्या गुरूंची तब्येत खराब झाली, मी ह्यावेळेस काहीच करू शकत नाही. चारी बाजूला चार शिष्य पडलेले, अंगामध्ये आता ताकद राहिलेली नाही एका गुरुपर्यंत जाऊन पोचावं आणि गुरुची सेवा करावी. एका बाजूला आळवणी बाबा बसलेले, त्यांना उठता येत नाही, त्यांनी अंग टाकून दिलेलं होतं.
तिघ जण जगन्नाथपुरीला धावा करत होते. हे जगन्नाथपुरी भगवान, तुझ्या दर्शनाला आलो, पण आता आयुष्यात तुझं दर्शन होणं शक्य नाहीये. तुझ्या दारामध्ये आता आम्हाला मरण भेटतंय, हेच आमचं आम्ही भाग्य मानतो. आणि जगन्नाथपुरीचा त्यांचा धावा सुरू होता. आयुष्यामध्ये गुरु ही फार मोठी व्यक्ती आपल्या आयुष्यात येते. गुरु ज्याच्या आयुष्यात गुरु आहे ना, ती गुरु त्या भक्ताकडे एवढं लक्ष देत असतो की माझा शिष्य कुठं कमी पडायला नको. एक वाघ असतो, त्याची शिकार रोजची चालू असते. एक दिवस शिकार करता करता त्याचं लक्ष एका गायीवर जातं. त्या गायीकडे पाहिल्यावर त्या वाघाला वाटलं आज आपण गायीची शिकार करणार, आणि गायीचं लक्ष तेवढ्या त्या वाघाकडे जातं. ती जेव्हा वाघाला पाहते आणि पळत सुटते. पळत असताना वाघ तिचा पिछा करू लागला. गाय जोर जोरात पळू लागती आणि वाघाची धाव आता जोरात सुरू झाली. गाय मनामध्ये विचार करत होती, आज आपलं आयुष्य संपलं, शेवटच्या क्षणापर्यंत आता आपण येऊन पोहोचलेलो आहे, आज आपण आपल्या मालकापर्यंत काय पोहोचू शकत नाही. आणि वाघ मनामध्ये विचार करत होता की आज मला गायची शिकार मिळाली आहे, आज माझं स्वादिष्ट भोजन होणार. पळत असताना मध्ये गाळ लागला, त्या गाळामध्ये ती गाय फसली आणि पुढे वाघाने झाप टाकली, तो बी त्या गाळामध्ये फसला. आणि दोघं जण गाळामध्ये फसले असताना दोघं जण तिथं चिटकून राहिले आणि दोघांनाही हालता येत नव्हतं. त्यावेळेस गायच्या मनामध्ये विचार आला, चला कुठेतरी आराम मिळाला. दोघं शांत झाले, दोघांचा थकवा कमी झाला. आणि तेव्हा गाई त्या वाघाला विचारू लागली, अरे तुला कोणी मालक आहे का? त्यावेळेस तो वाघ बोलू लागला, मला कोणी मालक नाही, मी स्वतःच मालक आहे. तेव्हा ती गाय बोलू लागली, मग तू मेला, मला मालक आहे. मी जर घरापर्यंत संध्याकाळपर्यंत पोहोचली नाही तो मालक मला सापडून तिथपर्यंत येऊन पोहोचेल, पण तुला पाहायला कोण येणार? अरे आयुष्यात कुठेतरी मालक पाहिजे, तो मालक आपल्याला बघत असतो. मला माझा मालक बघत येईल, तो मला वाचवणार. तसा आपल्या आयुष्यातला गुरु असतो. आपण कधी भरकटलो, आपल्याकडून चुका झाल्या, काही गोष्टी घडल्या, त्यावेळेस योग्य मार्गावर नेणारा आपल्याजवळ आपला गुरु असतो. जसा तो मालक त्या गाईला पाहण्यासाठी त्या गाळापर्यंत येऊन पोहोचला, त्या गाईला बाहेर काढलं, तसं आपण जेव्हा आपल्या आयुष्यामधून आपल्या भरकटल्या विचारांपासून लांब जातो, जेव्हा त्या दुर्गुणांजवळ जातो आणि त्या दुर्गुण आपल्यामध्ये येतो, त्यावेळेस त्याच्यातून बाहेर काढण्यासाठी आपल्याला एकच एकमेव मार्ग असतो, तो गुरु असतो. तो गुरु त्याच्यातून आपल्याला बाहेर काढतो.
या आळवणी बाबांची श्रद्धा ह्या जगन्नाथपुरी एवढी होती की माझा जगन्नाथपुरी भगवान मला वाचवायला येणार. शिष्यांमध्ये इतकी नाराजी, इतकं दुःख निर्माण झालं होतं की आम्ही गुरूंसाठी काहीच करू शकत नाही. गुरु पडलेला आहे, अरे शरीराची हालचाल सुद्धा होत नाही, त्या गुरुपर्यंत पोहोचत नाही. आज 8 दिवस झालं पोटामध्ये अन्नाचा कण नाही आणि त्या गुरुपर्यंत जावं कसं, गुरुची काळजी वाटू लागली. स्वतःचा आता पोटामध्ये कणाचा कण नाही अन्नाचा, पण त्या गुरुची काळजी करू लागले चारी शिष्य की थोडे पावलं चालले तर गुरुजवळ जाईल, गुरुचं डोकं आपल्या मांडीवर ठेवलं आणि गुरुची सेवा शेवटच्या क्षणी करल. हे चारी शिष्य मनामध्ये विचार होते. चारी जण एकमेकाकडे पाहत होते की गुरुकडे पोचावं कसं, हे मनामध्ये विचार येत होते. पण गुरुचं लक्ष त्या भगवंताकडे होतं. चारी शिष्यांकडे म्हणताय, जाण्याची वेळ आलेली आहे, या जगन्नाथपुरीचं नाव घ्यावं आणि आता देह त्याग करावा. डोळे मिटले, मान टाकू लागले आणि अशाच वेळामध्ये एक तेजोमय प्रकाश निर्माण झाला. हजारो सूर्य एकत्र व्हावे असा तेजोमय प्रकाश निर्माण झाला आणि त्या ठिकाणी एक ब्रह्मांड नायक प्रकट झाला. तो म्हणजे माझा स्वामी समर्थ त्या ठिकाणी प्रकट झाला. चारी शिष्य बघताय, स्वामींपुढे हात जोडताय आणि स्वामींचं नामस्मरण घेत आहे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
नाचू गाऊ आनंदे स्वामी समर्थ,
नाचू गाऊ आनंदे स्वामी समर्थ,
नाचू गाऊ आनंदे स्वामी समर्थ,
नाचू गाऊ आनंदे स्वामी समर्थ.
नाम त्यांचे घेता मनी होय हर्ष,
नाम त्यांचे घेता मनी होय हर्ष,
नाम त्यांचे घेता मनी होय हर्ष,
नाम त्यांचे घेता मनी होय हर्ष.
नाचू गाऊ आनंदे स्वामी समर्थ,
नाचू गाऊ आनंदे स्वामी समर्थ,
नाचू गाऊ आनंदे स्वामी समर्थ,
नाचू गाऊ आनंदे स्वामी समर्थ.
घटका जाती पळे जाती वेळ जातो व्यर्थ,
घटका जाती पळे जाती वेळ जातो व्यर्थ,
घटका जाती पळे जाती वेळ जातो व्यर्थ,
घटका जाती पळे जाती वेळ जातो व्यर्थ.
मुखाने हो म्हणा तुम्ही स्वामी समर्थ.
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 नाचू गाऊ आनंदे स्वामी समर्थ.
नाचू गाऊ आनंदे स्वामी समर्थ.
तेजोमय प्रकाश इथं निर्माण झालेला होता. हजारो सूर्य एकत्र व्हावे असा प्रकाश होता आणि त्यामध्ये माझा ब्रह्मांड नायक इथं प्रगट झालेला होता. आळवणी बाबा त्या प्रकाशाकडे, लख प्रकाशाकडे बघताय. अरे कोण आहे? आयुष्यातलं पुण्य कुठेतरी कामी आलेलं आहे, आपल्यासाठी कोणीतरी ब्रह्मांड आलेलं आहे. या डोळ्यांपुढे इतका प्रकाश पडलेला आहे. हळूहळू डोळे उघडताय आणि स्वामींचं तेज इतकं आहे आणि हळूहळू डोळे उघडून स्वामींकडे बघताय, हात जोडताय. स्वामी सुंदर असं स्मित, हास्य निर्माण करताय आणि आळवणी बाबांकडे बघताय. बाबा हात जोडताय, डोळ्यांमध्ये अश्रू निर्माण झाले. आयुष्यातला शेवटचा क्षण आहे, ब्रह्मांड नायक समोर येऊन उभा आहे. स्वामी, आपण कोण आहात स्वामी? आपण कुठून आलात स्वामी? अरे हा ब्रह्मांड रचिता मी आहे, या कैलासावरचा तो शिव मी आहे, त्या शेषनागावरचा विष्णू मी आहे आणि हा ब्रह्मांड नायक मी आहे. अरे आम्हीच होतो नृसिंह सरस्वती, आम्हीच होतो श्रीपाद वल्लभ, गाणगापुरी आम्हीच असतो, औदुंबरी आम्हीच असतो, नृसिंह सरस्वती आम्हीच आहोत आणि नरसोबाच्या वाडीलाही आम्हीच असतो. तुझ्यावर आमची कृपा झाली आणि तुला भेटण्यासाठी आम्ही इथे आलो. आज जगन्नाथपुरीमध्ये आम्ही तुला भेटण्यासाठी आलेलो. आळवणी, काळजी करू नकोस. स्वामी महाराज एवढे शब्द बोलत होते आणि आळवणी बाबा हात जोडून होते. हा ब्रह्मांड माझ्यासाठी येऊन प्रगट झालेला आहे, मला येऊन भेटतोय. मनाचा आनंद वेगळा होता त्या ठिकाणी. महाराज, आयुष्यात खरंच मी इतकं पुण्य केलेले, स्वामी महाराज तुम्ही माझ्यासाठी आलात. खरंच स्वामी महाराज मी एवढं पुण्य केलेले की तुम्ही माझ्यापुढे साक्षात येऊन उभा आहात. हो आळवणी, नृसिंह अवतारामध्ये आम्ही आमच्या अवतार समाप्ती करत होतो, आम्ही कर्दळी वनाकडे निघालो होतो, त्यावेळेस तुला शब्द दिला होता की आपली भेट जगन्नाथपुरीमध्ये होणार आहे. तुझा शब्द पूर्ण करण्यासाठी आम्ही आज जगन्नाथपुरीमध्ये आलेलो आहोत. अरे तुझी काळजी करण्यासाठी आलो. म्हणून बाबा हात जोडून महाराजांकडे पाहत होते. आयुष्यातले कठीण परीक्षा आळवणी बाबांची होती की किती आपण म्हणतो, आपण देवाचं नामस्मरण घेतो, संकट आपल्या भोवती काय येतात. एखादा मुलगा शाळेमध्ये परीक्षा देत असतो आणि शिक्षकाचं त्याच्यावर लक्ष असतं, कारण की त्याच्या शिक्षकाची त्याच्यावर कृपा असते. कधी कधी आपल्याला संकट येत नसतात, आपण बिंदास असतो, आयुष्य आनंदाने जगत असतो, समजायचं की आपल्यावर भगवंताची कृपाच नाहीये. ज्या वेळेस आपल्यावर संकट येतात त्यावेळेस समजायचं की आपल्यावर स्वामींची कृपा झाली, तो आता आपल्यावर लक्ष देतोय. कारण की जेव्हा आपण परीक्षेला बसतो, परीक्षेला बसल्यावर जर शिक्षकाचं लक्ष नसलं तर आपण चिटिंग करतो आणि त्या ठिकाणी आपण कॉपी करतो आणि तिथं आपण पास होतो. आणि जर शिक्षकाचं लक्ष असलं, शिक्षक तिथं आपल्या समोर येऊन बसतो आणि लिहू पेपर, त्यावेळेस आपण घाबरत घाबरत पेपर लिहित असतो. का? तर त्या शिक्षकाचं लक्ष हे आपल्यावर असतं. तसंच भगवंताचं असतं. आयुष्याच्या ज्या परीक्षा देत असतो त्यावेळेस त्या परीक्षा देत असताना तो आपल्या समोर असतो, म्हणून आपल्या पुढे संकट येत असतात आणि तो सांगत असतो, या संकटांमधून बाहेर निघ, त्या परीक्षांमधून पास हो, सदैव मी तुझ्या सोबत आहे. शिक्षक जेव्हा एखाद्या मुलाची परीक्षा घेतो आणि त्या परीक्षेत पास झाल्यावर, जास्त मार्काने पास झाल्यावर तो आनंद त्याच्यासाठी फार वेगळा असतो. तसंच आपण संकटातून निघतो आणि त्या संकटामध्ये आपल्याला काही गोष्टी शिकायला मिळतात आणि त्यावेळेचा आनंद भगवंताप्रती फार आपला वेगळा असतो की संकटामध्ये मला सर्व गोष्टी शिकायला मिळाल्या. ही भगवंताची कृपा असते. ही आळवणी बाबांची कृपा होती की त्यांची परीक्षा स्वामी समर्थ बघत होते. त्यांना जगन्नाथपुरी अवतारामध्ये स्वामी महाराज दर्शन देत होते. आळवणी बाबा हात जोडून स्वामी पुढे बसलेले होते. महाराज सांगतात, आळवणी फार वेळ लावला जगन्नाथपुरीला यायला. अरे आम्ही फार वाट पाहत होतो कधी आमचा आळवणी या जगन्नाथपुरीला येईल, आम्ही त्याला दर्शन देऊ. कधी कधी गुरुला सुद्धा वाट पाहावा लागती भक्ताची, तशी स्वामींना या आळवणी बाबांची वाट पाहावा लागलेली होती. स्वामींनी आळवणी बाबांच्या डोक्यावर हात फिरवलेला होता. एक वीज सळसळती अंगामधून निघालेली होती आणि आळवणी बाबांना आठवतच नव्हतं की आपली तब्येत खराब आहे, की आपल्या पोटामध्ये अन्नाचा कण नाही, काहीच आठवत नव्हतं. फक्त स्वामींचा आशीर्वाद आठवत होता. बाजूला शिष्य बसलेले होते, त्या तेजोमय प्रकाशामुळे त्यांच्यामध्ये शक्ती संचार करत होती. ते चारही शिष्य स्वामींसमोर आलेले होते. आळवणी बाबांपुढे हात जोडताय, बाबा आज तुमच्यामुळे आम्हाला ह्या ब्रह्मांड नायकाचं दर्शन होते.
साक्षात ब्रह्मांड नायक येऊन समोर आहात, दिगंबर अवतारामध्ये उभा आहात. बाबांना स्वामी सांगतात, बाबा आज आम्ही तुम्हाला जगन्नाथपुरी अवतारामध्ये दर्शन देणार आहोत. आणि त्या ठिकाणी स्वामी महाराज अदृश्य झाले. बाबा डोळे चोळताय, अरे स्वप्न तर नाही पाहिलं ना? इतका तेजस्वी पुरुष आपल्या समोर येऊन गेला, एक तेजस्वी शक्ती आपल्या समोर येऊन गेली. बाबा डोळे चोळताय, शिष्य डोळे चोळताय, एकमेकाकडे बघताय, स्वप्न तर नाही पाहिलं ना? मग कोण होतं? बाबा आकाशाकडे पाहताय आणि भगवंताचे आभार मानताय. आणि तेवढ्या वेळामध्ये एक पालखी तिथे येते आणि पाच सहा ब्राह्मण येत आहे. आळवणी बाबांना सांगताय, आळवणी बाबा तुमच्यासाठी पालखी पाठवलेली आहे, तुम्हाला जगन्नाथपुरीच्या दर्शनासाठी आम्ही घेण्यासाठी आलेलो आहे. बाबांना पालखीमध्ये बसवलं आणि 40 शिष्यांना पालखीमध्ये बसवलं आणि जगन्नाथपुरीच्या मंदिराकडं आळवणी बाबांनी त्यांच्या शिष्यांना घेऊन आले. मंदिरामध्ये आळवणी बाबांनी प्रवेश केला आणि जगन्नाथपुरीच्या मूर्त्या समोर होत्या आणि त्यांच्याकडे दर्शन घेत होते आणि त्यांचे आभार मानत होते. आणि तिथं परत तो ब्रह्मांड नायक तिथं प्रगट झालेला होता. आळवणी बाबा हात जोडताय, महाराज आता तुम्ही मला दिसता आणि तेच रूप मला साक्षात देत आहात. स्वामी स्मित असं सुंदर असताय आणि परत त्यांना जगन्नाथपुरीच्या अवतारामध्ये दर्शन देत आहे. आळवणी बाबा तोंडातले शब्द फुटत नव्हते, डोळ्यातले आसू थांबत नव्हते, फक्त स्वामींकडे बघत होते. आज आयुष्यामध्ये कुठलं तरी पुण्य आपल्या वाटेला आलेलं आहे आणि तो ब्रह्मांड नायक आपल्याला दर्शन देतोय. स्वामी महाराज फक्त हसताय आणि जगन्नाथपुरीच्या रूपामध्ये दर्शन देत आहे. 5 मिनिटात त्यांना स्वामींची मूर्ती दिसतेय आणि लगेच जगन्नाथपुरीची मूर्ती दिसतेय. प्रत्येक वेळेस रूप बदलतंय. आळवणी बाबांना काही सुचत नाहीये. महाराज ही कोणती परीक्षा आहे, हे कोणतं रूप मला दाखवत आहे? अनेक भक्त येत आहे, जगन्नाथपुरीचं दर्शन घेत आहे, पण ते दर्शन फक्त आळवणी बाबांना आणि त्यांच्या शिष्यांना होत आहे. आळवणी बाबा महाराजांकडे बघत होते आणि त्या मूर्तीमधून स्वामी महाराज बाहेर आले आणि आळवणीच्या बाबांच्या डोक्यावर हात फिरवला आणि त्यांचा हात धरून स्वामी महाराज बाहेर घेऊन आले. काय भाग्य असेल आळवणी बाबांचं की हा ब्रह्मांड नायक त्यांचा हात धरून त्यांना बाहेर आणतोय. किती पुण्य असेल आळवणी बाबांचं की स्वामी समर्थांचा स्पर्श त्यांना होतोय आणि त्या स्पर्शाने ते बाहेर येत आहे. आणि ते शिष्य किती भाग्यवान आहे की त्यांना आळवणी बाबांसारखे गुरु लावलेले की त्या गुरूंमुळे त्यांना स्वामींचं दर्शन होतंय. ते सुद्धा स्वतःला किती भाग्यवान समजताय की आम्हाला यांच्यामुळे आज साक्षात ब्रह्मांड नायकाचं दर्शन होतंय. महाराज वटवृक्षाच्या छायेखाली आळवणी बाबांना बसवताय आणि ब्राह्मणाला सांगताय नैवेद्य घेऊन इकडे.
नैवेद्य घेऊन तो स्वामींच्या हातामध्ये देत आहे आणि स्वामी महाराज एक एक घास आळवणी बाबांच्या मुखामध्ये भरत आहे. आळवणी बाबा घास खाताय, डोळ्यातले आसू पडताय की स्वामींच्या स्पर्शाने आज मी जेवण करतोय, भोजन करतोय, किती मी भाग्यवान आहे. स्वामींची मूर्ती स्वामींकडे बघतच राहत आहे. महाराज सुंदर असे हसताय आणि महाराजांनी ते ताट घेतलं आणि एका ब्राह्मणाला सांगितलं, हा प्रसाद सगळ्या भक्तांना वाटून दे. सगळ्या भक्तांना तो प्रसाद वाटत असताना ताडभर प्रसाद, अनेक भक्त तो प्रसाद घेत होते, पण त्या ताटातला प्रसाद थोडाही संपत नव्हता. हे दृश्य या जगन्नाथपुरीमधले प्रत्येक भक्त बघत होते. अरे अशी कोणती कृपा झालेली या जगन्नाथपुरीमध्ये, असं कोण आलेलं आहे? तेव्हा त्यांचं लक्ष या ब्रह्मांड नायकाकडे जात आहे आणि सर्व स्वामींकडे येत आहे, स्वामींचा जय जयकार करताय. आळवणी बाबा स्वामींचे चरण घट्ट पकडताय. त्यावेळेस स्वामी महाराज एकच आशीर्वाद देत आहे, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी. शक्ती. या.